विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Marathi vyakaranवरती जो आपला वर्ण टॉपिक आहे त्या टॉपिकवरती आज आपण 20 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आणि त्या 20 प्रश्नांचा जो फायदा आहे तुम्हाला येणाऱ्या TCS जे पण एक्झाम कंडक्ट करणार आहे, Police भरती, त्याचबरोबर सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, MPSC mains यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. बघा, प्रश्न आपले 20 असतील, बट त्याचं एक्सप्लेनेशनसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल, म्हणजे स्पष्टीकरणसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर बघा, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतात? तर मुखातून निघणाऱ्या मूलध्वनीला काय म्हणतो? तर आपण वर्ण असे म्हणतो. काय म्हणतो? वर्ण असे म्हणतो, बरोबर. आपल्या तोंडावर म्हणजे आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण असे म्हणतो. बघितलं. त्यानंतर हे मूलध्वनी हवेत विरतात व नाहीसे होतात. त्यानंतर ते नष्ट होऊ नये म्हणून आपण काय करतो, त्यांना लिहून ठेवतो. त्यानंतर आपण ते रंगाने म्हणजेच वर्णाने लिहून ठेवतो, म्हणून त्यांना वर्ण असे म्हणतात. बघा, या ठिकाणी काही पॉईंट लक्षात घ्यायचे तुम्ही. या ठिकाणी मू बघितलं तुम्ही तर मू जे हे काय रे, एक अक्षर आहे. जर का आपण मचा पाय मोडला तर मचा पाय मोडल्यावर ते काय होतं रे, मचा जर पाय मोडला तर ते होतं वर्णात रूपांतर होतं. आणि हा काय उ, हा काय एक स्वर, म्हणजे म अधिक उ बरोबर काय झालं, मू झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे. तर टोटल वर्णांची संख्या सांगतो मी तुम्हाला थोडक्यात. वर्ण बघा, टोटल वर्ण किती आहे? टोटल जर वर्ण बघितले तर 22 आहे, सॉरी 52 आहे. हे काय रे, आधुनिक वर्णाची संख्या 52 आहे. याच्यात काय रे, कोणकोणते ए आणि अ हे जे आहे हे इंग्रजीतून आलेले, हे पण सुद्धा यामध्ये सामील आहे. त्यानंतर अगोदर जर विचारलं तर किती आहे, हे जर 2 मायनस केले तुम्ही तर अगोदर होते 50. लक्षात ठेवायचं आहे. जर का तुम्हाला विचारलं तर आधुनिक वर्णांची संख्या तर 52 सांगायची आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, या ठिकाणी नेक्स्ट प्रश्नावर जाऊ आपण. औष्ठ्य वर्ण कोणता या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, औष्ठ्य स्वर, सॉरी औष्ठ्य स्वर सांगायचा आहे या ठिकाणी. तर औष्ठ्य स्वर कोणता आहे, उ उ हे जे आहे दोन हे औष्ठ्य स्वर आहे. कोणकोणते रे, उ आणि उ. बघा औष्ठ्य स्वर कोणकोणते बघा या ठिकाणी उ उ प फ ब भ म, हे किती रे, हे 1 2 3 4 5 6 7 8, हे जे सगळे प्रकारचे काय रे औष्ठ्य स्वर आहे. लक्षात ठेवायचे कोणकोणते औष्ठ्य स्वर, उ उ प फ ब भ म. त्यानंतर समोरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 3 नंबरचा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? सर्वांना माहिती आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतो आपण, व्याकरण असे म्हणतो. लक्षात ठेवायचे. त्याचबरोबर व्याकरणाची व्याख्या काय आहे या ठिकाणी, व्याकरण बघा, व्याकरण हा शब्द कसा बनलेला आहे, वी अधिक आ प्लस क्रू बरोबर काय रे, करण या शब्दापासून बनलेला आहे व्याकरण. लक्षात ठेवायचं आहे. बघा, भाषेची देवाणघेवाण म्हणजेच काय रे, भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आलेले आहे. या नियमांना काय म्हणतात, व्याकरण असे म्हणतात. ही पण सुद्धा व्याख्या एक बरोबर आहे.
भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण म्हणतात. त्याचबरोबर भाषेची देवाणघेवाण किंवा म्हणजे व्यवहारात व्यवस्थित रीतीने व्यवहार चालावा त्यासाठी काही नियम ठरवलेले आहे, ते नियम कशात दिलेले? व्याकरणात. लक्षात ठेवायचे, हे पण पॉईंट परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय? बघा, अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय? तर अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय रे? शब्द. लक्षात ठेवायचं, विचारू शकते शब्दाची व्याख्या. तर अर्थपूर्ण अक्षर समूहाला काय म्हणतात? शब्द असे म्हणतात. त्यानंतर बघा या ठिकाणी शब्दाचं काही दिलेलं आहे या ठिकाणी स्पष्टीकरण, हे पण लक्षात घ्या. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला काय म्हणतात रे? शब्द असे म्हणतात. म्हणजे एका लागोपाठ काही शब्द आले तर त्याला त्याच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त झाला त्याला काय म्हणतो आपण? शब्द असे म्हणतो. बघा ह्या ठिकाणी एक एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. तंगत पंगत माहिती आहे. तंगतला काही अर्थ आहे का रे? नाही. पण पंगत या शब्दाला काय आहे रे? अर्थ आहे. पंगत या शब्दाला काय आहे? अर्थ आहे. म्हणून काय रे हा अर्थपूर्ण शब्द आहे आणि अर्थपूर्ण शब्दाच्या समूहाला काय म्हणतो आपण? शब्द असे म्हणतो. अक्षराच्या समूहाला काय म्हणतो? शब्द असे म्हणतो. त्यानंतर नेक्स्ट आहे तुमच्यासमोर पुढील शब्द. शब्द हे अक्षरांनी बनलेले असते, हे सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर मुलांनी हे तीन अक्षर असून यासाठी मुलांनी हा शब्द वापरलेला आहे. बघा मुलांनी हे काय रे तीन अक्षर आहे याच्यामध्ये, कोणकोणते? म, त्यानंतर ल, त्यानंतर न. हे जे आहे हे तीन अक्षर आहे आणि ह्या अक्षराचा समूह बनलेला आहे. टोटल शब्द झालेला आहे तयार आपला मुलांनी. हा काय रे एक शब्द आहे आणि प्रत्येक काय एक एक अक्षर आहे त्यामधील. त्यानंतर बघा 5 नंबरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी महाप्राण व्यंजन कोणते आहे? महाप्राण ज्या व्यंजनात हची छटा असते, काय रे? ज्या व्यंजनात हची छटा असते ते असते महाप्राण. तुम्हाला जर विचारलं तर अल्पप्राण किती आहे? तर बघा टोटल जर तुम्ही महाप्राणाचा विचार केला तर टोटल महाप्राण आहे 14. लक्षात ठेवायचे, ज्याच्यात एचची छटा आहे. बट यामध्ये एक अपवाद आहे, CH च, च जे लिहितो ना हा काय रे? हा अल्पप्राण आहे. लक्षात ठेवायचं आहे, च हा काय आहे? अल्पप्राण आहे. आणि स, स काय आहे? हा महाप्राण आहे. लक्षात ठेवायचं आहे, स काय आहे रे? हा महाप्राण आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे, हे अपवाद आहे दोन्ही, च आणि स. त्यानंतर पुढीलपैकी महाप्राण व्यंजन आपण ह बघितलं. त्यानंतर ह या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? महाप्राण असे म्हणतो. काय रे? फुफ्फुसातील जी हवा राहते ती तोंडावाटे जोराने बाहेर फेकली जाते, त्यालाच काय म्हणतो आपण? महाप्राण म्हणतो. जसं की हत्ती, बघा ह जेव्हा आपण उच्चारतो तेव्हा आपण काय करतो? फुफ्फुसातली हवा एकदम जोराने बाहेर फेकतो. त्यानंतर वर्णमालेत बघितलं, आत्ता सांगितलं मी तुम्हाला की 14 महाप्राण वर्ण आहे, लक्षात ठेवायचे. तर ते 14 महाप्राण वर्ण कोणकोणते, मी तुम्हाला त्याच्यात एक अपवाद सांगितला होता. अपवाद कोणता आहे रे? जो स आहे हा अपवाद याच्यामध्ये लक्षात ठेवायचा आहे आणि च हा अपवाद आहे. च मध्ये तुम्हाला CH म्हणजे या ठिकाणी जरी हची छटा दिसत असली बट ते काय आहे रे? ते अल्पप्राण आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि स मध्ये तुम्हाला एचची छटा दिसत नसली, एच दिसत नसलं तरी पण हे काय आहे रे? हे महाप्राण आहे. तर महाप्राण कोणकोणते? ख, घ, छ, झ, ठ, ड, त्यानंतर थ, द, फ, भ, श, श, स, ह हे काय रे सगळे, हे काय आहे महाप्राण आहे, लक्षात ठेवायचे. या ठिकाणी समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी आर्य गटातील भाषा कोणत्या? आर्य गटातील भाषा म्हणजे कोणत्या रे? ज्या उत्तर भागात बोलल्या जातात त्या भाषा. आणि द्रविडीय गटातील भाषा कोणत्या? ज्या दक्षिण भागात बोलल्या जातात त्या द्रविडियन गटातील भाषा. बघा उत्तर भाषेत मराठी येते आपली, त्यानंतर हिंदी येते, त्यानंतर संस्कृत आणि काय रे गुजराती. तुम्ही जर एक विचार केला, हे आर्य गटातील ज्या भाषा आहे हे कशा रे, ह्या देवनागरी लिपीत लिहिल्या जात्या, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ही कानडी, मल्याळम, तेलुगू, त्यानंतर कानडी, मल्याळम, उर्दू हे जे आहे रे हे काय आहे रे, हे दक्षिण भारतातल्या भाषा आहे, म्हणजेच काय आहे रे द्रविडियन गटातील भाषा आहे. त्यानंतर याच्यातलं बघून घेऊ आपण द्रविडियन गटातील भाषा कोणकोणती आहे. आर्य गटातील भाषा बघितली आपण कोणकोणते आहे लक्षात ठेवा, मराठी, हिंदी, संस्कृत, गुजराती, बंगाली आणि त्याचबरोबर पाली हे काय आहे रे आर्य गटातील भाषा आहे. लक्षात ठेवायचं, हिंदी माहिती आहे सर्वांना, संस्कृत माहिती आहे, मराठी माहिती आहे, त्यानंतर पाली लक्षात ठेवा, गुजराती लक्षात ठेवा आणि बंगाली, हे तर तुम्हाला तीन तर माहीतच आहे. त्यानंतर द्रविडियन गटातील भाषा बघा या ठिकाणी, द्रविडियन गटातील भाषा कोणकोणती आहे रे, तर द्रविडियन गटातील भाषा आहे तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कानडी. लक्षात ठेवायचं आहे, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी ह्या ज्या आहे या द्रविडियन गटातील भाषा आहे. त्यानंतर क्ष आणि ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? तर बघा क्ष आणि ज्ञ हे जे यांचा जो समावेश आहे तो काय होतो रे, संयुक्त व्यंजन म्हणून केला जातो यांचा समावेश. लक्षात ठेवायचं काय रे, संयुक्त व्यंजन कोणकोणते, मग क्ष आणि ज्ञ लक्षात ठेवायचं आहे. जर का तुम्ही याचा पाय मोडावा लागतो बघा, संयुक्त व्यंजन होण्यासाठी काय रे याचा पाय मोडावा लागतो, म्हणजे क्ष लिहिलं तुम्ही क्षचा पाय मोडावा लागतो, ज्ञाचा बी पाय मोडावा लागतो, तेव्हा ते संयुक्त व्यंजन होतं, नाहीतर ते काय होतं रे ते जोडाक्षर तयार होते. लक्षात ठेवायचं, याचा पाय मोडावा लागतो. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी क्ष आणि ज्ञ बघा या ठिकाणी कसे बनलेले या ठिकाणी सांगितलेले आहे. क्ष जो आहे तो कशा कशामुळे बनलेला आहे, क्ष आणि ज्ञचे विशेष संयुक्त व्यंजन आहेत, बरोबर. तर क्ष बघा क अधिक क्ष अधिक अ काय झालं रे क्ष. नंतर ज्ञ कसं ठेवायचं, ज्ञ लक्षात कसं ठेवायचं, DNYA, ज्ञ लक्षात ठेवा, DNYA म्हणजे काय रे द, त्यानंतर द न य आणि प्लस अ म्हणजेच काय रे ज्ञ. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न बघा समोर आहे, खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण कोणता? बघा खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण ओळखायचा आहे तुम्हाला. कंठ तालव्य म्हणजे ज्याचा उच्चार कंठातून होतो. तर बघा ह्या ठिकाणी कंठ तालव्य वर्ण दिलेला आहे, कोणता रे हा वर्ण आहे ए, हा काय रे कंठ तालव्य वर्ण आहे. बघा ए ए हे दोन्ही काय रे हे कंठ तालव्य वर्ण आहे, एवढंच लक्षात ठेवायचं. हे जे दोन स्वर आहे हे स्वरच फक्त कंठ तालव्य आहे, बाकी कोणतेच जेवढे काय आपले 52 वर्ण आहे त्यापैकी फक्त दोनच कंठ तालव्य, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत?
तर बघा मराठी भाषेत टोटल आहे 34 व्यंजने आहे. तुम्हाला जर विचारलं ह्या ठिकाणी व्यंजनाची फोड कशी केलेली बघा, 25 काय आहे रे, 25 स्पर्श व्यंजने आहे, 25 स्पर्श व्यंजने आहे. लक्षात ठेवायचं याच्यापैकी 25 स्पर्श व्यंजन आहे. त्यानंतर बघा मराठीत वर्णमालेत एकूण 34 व्यंजने आहेत, बघितलं तुम्ही. आता या ठिकाणी कोणकोणते बघा, क ख ग घ ड बरोबर, त्यानंतर च छ ज झ त्र, नंतर ट ठ ड ढ न, नंतर त थ त थ ब भ म य र ल. बघा या ठिकाणी भ म पर्यंत लक्षात ठेवा. या ठिकाणी 25 झाले हे स्पर्श, म पर्यंत 25 झाले आपले स्पर्श व्यंजन. इकडं हे झाले 25. हां, त्यानंतर य र ल व किती झाले 4, त्यानंतर श श स ह ळ हे किती झाले 5, किती झाले 5 आणि 4 9, आणि किती झाले रे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 भरपूर लागले. तर 34 व्यंजन आहे टोटल हे. या ठिकाणी जर तुम्ही काउंट केले टोटल 34 भरते, लक्षात ठेवायचं आहे. य र ल व. बघा यांचे जे स्वराचे उच्चार आहे याच्यातले जे श श स हे जे आहे ना, श षटकोनाचा श आणि स हे जे काय आहे रे उष्म घर्षक आहे, घर्षण करणारे वर्णन आहे. त्यानंतर बघा समोरचं बघा 10 नंबरचं या ठिकाणी क्वेश्चन क्रमांक 10. या ठिकाणी ह मिसळून बघा, ह मिसळून झालेल्या वर्णांना आपण काय म्हणतो? ह जा महची छटा ज्या वर्णात असते त्याला काय म्हणतो आपण? महाप्राण म्हणतो. आणि महाप्राण आपण बघितले किती आहे तर महाप्राण आहे टोटल 14. त्यानंतर बघा हचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा जी राहते ती तोंडावाटे एकदम कशी रे जोराने बाहेर फेकली जाते, म्हणून त्याला काय म्हणतो आपण? म्हणून त्याला आपण महाप्राण असे म्हणतो. काय म्हणतो? महाप्राण असे म्हणतो. त्यानंतर महाप्राण 14 आहे, कोणकोणते हे दिलेले आहे तुम्ही वाचून घ्या त्याला. त्यानंतर बघा फक्त अपवाद लक्षात ठेवा. अपवाद जर लक्षात तुम्ही च आहे काय रे, च काय रा अल्पप्राण आहे, याच्यात काय रे यच आहे पण तरी पण हा काय रे अल्पप्राण आहे. त्यानंतर एक अपवाद आहे स, समध्ये हची छटा नाही पण तरीसुद्धा काय रे हा महाप्राण आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट राहते. अपवादावर जास्त प्रश्न विचारले जाते वारंवार. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी वास, भान, नाव, आस, हात हे शब्द वर्णानुक्रमाने लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता? बघा वर्णानुक्रमानुसार लावायचे हे शब्द, तर वर्णानुक्रमान कसे लावायचे रे? तर त्या ठिकाणी बघा आस म्हणजे सुरुवातीला काय येईल तुमचं वर्णानुक्रम म्हणजे वर्णानुसार क्रम लावायचा आहे. सुरुवातीला अ येतं, त्यानंतर न येतं, त्यानंतर भ येतं, त्यानंतर व येतं, त्यानंतर ह येतं. म्हणजेच काय येईल रे, पहिला शब्द येईल आस, त्यानंतर येईल नाव, त्यानंतर येईल भान, त्यानंतर काय येईल वास आणि त्यानंतर हात. तर त्यांनी काय विचारलेले आहे, मध्यभागी येणारा शब्द कोणता? तर मध्यभागी हा भान शब्द येतो. पर्याय क्रमांक जे आहे 4 नंबरचं हे याचं बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर समोरचा बघा 12 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी महाप्राण वर्ण कोणते? महाप्राण वर्ण कोणते? मी तुम्हाला अगोदर सांगितले, ज्यामध्ये हची छटा असते ते राहते महाप्राण वर्ण. तर यातला जो पर्याय क्रमांक 3 नंबरचा बरोबर आहे हा आहे महाप्राण वर्ण. या ठिकाणी डबल व्याख्या दिलेली आहे, ज्या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवे तोंडावाटे जोराने बाहेर फेकले जाते म्हणून त्याला काय म्हणतो आपण? महाप्राण असे म्हणतो. टोटल महाप्राण किती आहे? 14. ते कोणते? ख, घ, छ, झ, ठ, ड, थ, नंतर प, फ, भ, श, श, नंतर स, नंतर ह. हे किती रे? 14 प्रकारचे महाप्राण आहे. त्यानंतर 13 नंबरचा प्रश्न बघा समोर आहे तुमच्या, मूळ मराठी वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती होती? बघा, जेव्हा वर्णमाला तयार झाली तेव्हा वर्णमालेत किती संख्या होती रे? टोटल 48 वर्णाची त्या ठिकाणी त्यावेळेस संख्या होती. काय रे? मूळ मराठी वर्णमालेत विचारलेलं आहे, लक्षात ठेवायचा प्रश्न नीट वाचायचा आहे जेणेकरून चुकायला नको. त्यानंतर काय रे, शासन निर्णय 2022 नुसार महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेल्या वर्णमालेमध्ये 52 वर्ण आहेत. किती रे? 2022मध्ये महाराष्ट्र शासनाने जी वर्णमाला स्वीकारली त्याच्यात टोटल किती वर्ण आहे? 52 वर्ण आहे. तर त्याची फोड कशा कशा प्रकारे 52 वर्ण हे लक्षात ठेवा. बघा ह्या ठिकाणी स्वर किती आहे रे? 14 स्वर आहे. त्यानंतर स्वरादी, स्वरादी किती आहे? 2. अम आहा हे 2 स्वरादी आहे. व्यंजने किती आहे? 34 व्यंजने आहे. आणि विशेष संयुक्त व्यंजने किती आहे रे? 2. विशेष संयुक्त व्यंजने कोणकोणते आहे रे? क्ष आणि डबल रे एक ज्ञ. क्ष आणि ज्ञ हे जे आहे ना हे दोन्ही काय रे? विशेष संयुक्त व्यंजने आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर याची जर तुम्ही टोटल केली तर टोटल किती वर्ण होते रे? 52 वर्ण होते या ठिकाणी. आणि मूळ वर्णमालेत जर विचारलं तर किती होणार आहे? तर या ठिकाणी बघा 14 आणि 2 किती झाले? 16. 16 आणि किती झाले? 16 आणि ते 40 50 52, 52 झाले, लक्षात ठेवायचं आहे. बघा ह्या ठिकाणी पण सुद्धा 14 वर्णामध्ये पहिले 12च होते स्वर, तर याच्यामध्ये काय झालेलं माहिती आहे का? ॲ आणि अ हे जे आहे इंग्रजी संपर्कामुळे हे आलेले आहे. आणि ए आणि अचं बऱ्याच वेळेस त्यांचं स्थान विचारतात, त्यांना वर्णमालेत कोणत्या ठिकाणी स्थान दिलेलं आहे, कोणत्या नंतर स्थान दिलेलं आहे. तर थोडक्यात सांगतो मी तुम्हाला. जे ए नंतर काय आहे रे? ए नंतर येते ॲ, लक्षात ठेवायचं. ए नंतर ॲ येतं, नंतर ओ नंतर येतं ऑ, लक्षात ठेवायचं. ओ नंतर ऑ येतं, ए नंतर ॲ, त्याच्यानंतर ए, नंतर मग ओ, ऑ, औ, हे लक्षात ठेवा फक्त. ए नंतर ॲ येतं आणि ओ नंतर ऑ येतं. त्यानंतर स्थान विचारू शकतात वर्णमालेत कुठे. त्यानंतर 14 नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळला? मराठी भाषेतील जो आहे तो पहिला शिलालेख कोठे आढळलेला आहे? तर तो कर्नाटक राज्यात आढळलेला आहे. या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊ त्याचं काय स्पष्टीकरण याच्या ठिकाणी. मराठी भाषेचा पहिला पुरावा कर्नाटकमधील जे श्रवण बेळगोळ आहे येथील गोमटेश्वराच्या बाहुबलीच्या पुतळ्याखाली लिहिलेले इसवी सन 983मधील अक्षरे, काय अक्षरे लिहिलेले होते, पहिला पुरावा सापडला होता त्या ठिकाणी. हे पुरावा होता त्याच्यामध्ये, म्हणजे त्या पुराव्यामध्ये हे अक्षर होते की श्री चामुंडे करविले हा मानला जातो. परंतु अलीकडेच सप्तशती बघा एक नवीन पुरावा सापडला होता, जो सप्तशती आहे 2000 वर्षापूर्वीचा मराठी भाषेतील पहिला ग्रंथसुद्धा सापडलेला आहे. तर विचारतात मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे आढळला होता? तर कर्नाटक राज्यात आढळला होता. आणि कर्नाटकमधील कुठे रे? श्रवणबेळगोळ या ठिकाणी, ज्या ठिकाणी गोमटेश्वराचा बाहुबलीचा पुतळा होता, 983मध्ये तो आढळलेला होता आणि त्या ठिकाणी शब्द लिहिलेले होते चावंडी करविले. त्यानंतर त्याच्या अलीकडे सुद्धा, म्हणजे अलीकडे म्हणजे काय, त्याच्यानंतर 2000 वर्षापूर्वीचा जो सप्तशती ग्रंथ आहे तो सुद्धा आढळलेला होता. तो मराठी भाषेतील पहिला ग्रंथ सापडला. विचारू शकते मराठी भाषेतील पहिला ग्रंथ 2000 वर्षापूर्वीचा कधी म्हणजे कोणता आहे त्याचं नाव, तर सप्तशती हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 15 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला मृदू वर्ण ओळखायचं आहे. या ठिकाणी मृदू व्यंजन कोणतं आहे? मृदू व्यंजन बघा गट पडतात क ख हे काय रे कठोर व्यंजन आहे क ख, त्यानंतर क ख ग घ, क ख ग घ हे जे आहे हे आहे मृदू व्यंजने, मृदू व्यंजने आहे. आणि त्याचबरोबर जे ड आहे क ख ग घ ड हे जे आहे हे काय रे अनुनासिक आहे. तर आपल्याला जो क ख ग हे जे दिलेले ह्या लाईनमध्ये जेवढे काही आपले वर्ण येणार आहे तर ते वर्ण कसे आहे रे सगळे मृदू आहे. तुम्ही जर या ठिकाणी केलं द त थ या ठिकाणी त इथं थ येईल, नंतर त थ द आणि ध, द आणि ध हे काय रे हे आहे मृदू व्यंजने. म्हणून आपल्या याचं बरोबर उत्तर काय होणार आहे पर्याय क्रमांक 3 नंबरचं. त्यानंतर मृदू व्यंजने किती आहे टोटल, तर ह्या ठिकाणी मृदू व्यंजने टोटल आहे आपली 21. टोटल किती आहे मृदू व्यंजने 21, लक्षात ठेवायचं आहे. टोटल मृदू व्यंजनाचा समावेश किती 21. या ठिकाणी मृदू व्यंजने दिलेली आहे सगळे लक्षात ठेवायचे. यामध्ये नवीन लक्षात ठेवण्यासारखं काय आहे फक्त तुम्हाला सांगतो मी, ह्यामध्ये जे नवीन लक्षात ठेवायचं आहे ते ह्या ठिकाणी ठेवायचं आहे. ह य र ल व आणि ळ हे जे आहे हे लक्षात ठेवा. ह य र ल आणि व त्याचबरोबर ळ हे लक्षात ठेवायचे. हे जे 5-6 व्यंजन आहे, बाकीचे मृदू व्यंजनाचा गट मी तुम्हाला सांगितलं खाली कोणकोणता आहे जो आहे. त्यानंतर बघा 16 नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे. श श बघा शाळेचा श नंतर षटकोनाचा श आणि स सशाचा स या वर्णांना काय म्हणतो, तर आपण यांना काय म्हणतो उष्मघर्षके म्हणतो. उष्मघर्षके म्हणजे या या आपण जेव्हा याचा तोंडात उच्चार करतो त्यावेळेस काय उष्णता निर्माण होते, त्यामुळेच काय म्हणतो आपण त्याला उष्मघर्षके घर्षण निर्माण होतं. बघा श शाळेचा श षटकोनाचा श यांना उष्म किंवा घर्षक असेही म्हणतात. त्याचबरोबर मुखावाटे जोराने उसासा बाहेर टाकल्याप्रमाणे या वर्णाचा उच्चार होतो, यात घर्षण होते, घर्षणामुळे उष्णता निर्माण होते, म्हणून त्यांना उष्मघर्षके वर्ण म्हणतात. त्यानंतर 17 नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे. पुढील कंठतालव्य वर्णाची जोडी सांगायची. कंठतालव्य या अगोदरच बघितलं आपण, कंठतालव्य फक्त दोनच वर्ण आहे, जे दोनच स्वर आहे ए आणि ओ. कंठोष्ठ बघा ओ ओ या ठिकाणी कंठतालव्य बघितलं आपण ए ए. त्यानंतर कंठे कोणकोणते रे ग घ हे काय कंठ्य. त्यानंतर कंठोष्ठ कोणतं आहे कंठ प्लस ओठ याच्यातून निघणारं स्वर कोणते? तर ओ, औ. हे काय रे? कंठ प्लस ओठ याच्यामधून. आणि नुसतं ओष्ठ म्हणजे ओठातून उ, त्यानंतर उ, नंतर उखळीचा उ आणि उसाचा उ. त्यानंतर 18 नंबरचा प्रश्न बघा तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी आपला वर्णविचार आता जवळपास संपणार आहे, तरी पण तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी 18 नंबरचा प्रश्न बघा, ज्या वर्णाचा उच्चार बघा नाकाद्वारे होतो त्यांना काय म्हणतात रे? अनुनासिके. तर अनुनासिके कोणकोणते? जो अनुनासिकाचा शेवटचा गट आहे ड, न, न, त्र, म, प, फ, ब, भ, म, हे जे आहे ना हे अनुनासिके कितीतरी 5 लक्षात ठेवायचे. ड आहे, नंतर न आहे, त्यानंतर न, त्र, हे जे आहे ना हे सगळे काय रे अनुनासिकाचे एक्झाम्पल अनुनासिके आहे ते. बघा ह्या ठिकाणी दिलेले अनुनासिके म्हणतात. ओझरत्या अस्पष्ट उच्चारांना अनुनासिका म्हणतात. विचारू शकते अनुनासिकाचे डेफिनेशन तुम्हाला परीक्षेमध्ये. ओझरत्या अस्पष्ट म्हणजे स्पष्ट उच्चार आहे का त्याचा? नाही, अस्पष्ट उच्चारांना काय म्हणतात आपण? अनुनासिके म्हणतात. तर टोटल किती? 5 अनुनासिके, ड आहे, त्र आहे, न आहे, म आहे आणि एक काय आहे बाणाचा सुद्धा न आहे, नळाचा न. त्यानंतर 19 नंबरचा प्रश्न बघा. या ठिकाणी 19 नंबरचा, या ठिकाणी अ प्लस ई काय होईल रे? अ प्लस ई, तर अ प्लस ई तुम्ही जर याला असं केलं अ प्लस ई, अ प्लस ई बरोबर काय होईल? ए होईल, बरोबर. त्यानंतर आ प्लस ई, ह्या ठिकाणी तुम्ही काय करता मोठे ई घेऊ शकता, लहान ई घेऊ शकता. आ प्लस ई काय होईल रे? ए, ऐ होईल, ऐ, ऐक्य आपण जसं लिहितो ते ऐ. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी दिलेले आहे काय काय आणि कशामुळे काय काय बदल होईल, संयुक्त स्वर कसे तयार होईल या ठिकाणी बघा. बघा ए ओ हे काय रे संयुक्त स्वर आहे, ए ऐ ओ औ हे काय रे संयुक्त स्वराचे जोडे आहे. त्यानंतर बघा अ जो ए जो स्वर आहे तो कसा निर्माण होतो? अ प्लस ई, लहान आई मोठा ई म्हणून काय होतं ए. त्यानंतर ऐ कसा होतो? आ प्लस ई आणि मोठा ई म्हणून काय होतं ऐ. त्यानंतर अ प्लस उ किंवा उखळीचा उ काय तयार होतं रे? ओ. नंतर न औचं कसं होतं? आ प्लस उ किंवा उसाचा उ बरोबर काय होतं रे? औ. त्यानंतर 20 नंबरचा शेवटचा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला नाही? तर आता मराठीला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. काय रे? मराठीला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात, केव्हा दर्जा देण्यात आलेला आहे मराठीला अभिजात भाषेचा? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं मला. तर 3 ऑक्टोंबर, जी 3 ऑक्टोंबर तारीख आहे, 3 ऑक्टोंबर 2024 रोजी, 3 ऑक्टोबर 2024 रोजी काय केलेलं आहे? अभिजात भाषेला जो आहे तो म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि अभिजात गौरव भाषा दिवस म्हणून सुद्धा 3 ऑक्टोंबर रोजी सेलिब्रेट करण्यात येत आहे यंदापासून, म्हणजे 2024पासून. त्यानंतर बघा अभिजात भाषा, अभिजात भाषा कोणकोणते आहे इकडे लक्षात ठेवा.
बघा, अभिजात भाषा तमिळ आहे सगळ्यात जुनी भाषा, त्यानंतर संस्कृत, त्यानंतर कन्नड, त्यानंतर तेलुगू, मल्याळम आणि उडिया. का रे? तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, उडिया. त्यानंतर अभिजात ही भाषा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे खालील नियम ठरवलेले आहे. तर अभिजात भाषेचं काय राहतं रे? भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे आणि तो जर दर्जा प्राप्त करायचा असला म्हणजे केंद्र सरकार काय कोणते निकष लावतं की अभिजात भाषेत दर्जा द्यायचा असला त्या एखाद्या भाषेला, तर काय करतात, भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावी. भाषा ही प्राचीन असली पाहिजे आणि तिचे जे साहित्य आहे ते कसं रे श्रेष्ठ असलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं असलं पाहिजे. दुसरा निकष काय रे? भाषेचे वय 1,500 ते 2,500 वर्षापूर्वीचे असावी, म्हणजे भाषा जी आहे ती 1,500 ते 1,000 वर्षाची जुनी असावी. त्यानंतर तिसरा निकष काय राहतो रे? भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावेत, म्हणजे भाषा दुसऱ्या एखाद्या भाषेवरती अवलंबून असायला नको. म्हणजेच काय रे, भाषेला स्वतःचे काय पाहिजे, स्वयंभूपणा पाहिजे. त्यानंतर प्राचीन भाषा तिचे आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा, म्हणजे भाषा प्राचीन त्यानंतर आधुनिक रूप काय तिचं, ह्या गोष्टी काय रे, ह्या त्याचा जो मेन गाभा आहे तो कायम असला पाहिजे. अशा प्रकारे आपण Marathi_vyakaranचे जे वर्णविचारावरती टॉपिकवरती 20 प्रश्न ह्या ठिकाणी डिस्कस केलेले, सोबतच त्याचं ॲनालिसिससुद्धा तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेतलेलं आहे. आशा करतो हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आत्तापर्यंतसुद्धा काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं तर आपली आता ही कंटिन्यू सिरीज चालू ठेवणार. तुम्हाला एकच सांगतो मी, आता हे वर्णविचार आहे, जेवढे काही मराठीत 30-40 टॉपिक आहे टोटल, वर्णविचार असो, प्रयोग असो, त्यानंतर शब्दसिद्धी असो, त्यानंतर शब्दाच्या 8 जाती असो, 8 जातीवरती बी आपण प्रश्न घेणार आहे. सगळ्या टोटल जेवढं काही Marathi_vyakaranचा सिलेबस आहे तेवढा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कवर करून घेणार आहे. त्यामुळे काय करायचं तुम्हाला, याच्यानंतर जो नेक्स्ट व्हिडिओ येईल ना त्यासाठी तुम्हाला अगोदर काय करायचं ते घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ नेक्स्ट अपलोड करेल त्यानंतर तुम्हाला त्याचं जे नोटिफिकेशन त्या घंटीच्या बेल आयकॉन बटनद्वारे प्राप्त होईल. तर चला, खूप वेळ झाला आहे, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.